नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी हॉटेलला मिळते तशी पनीरची भाजी, तेही घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपी पाहूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. साहित्य पाहून घेऊया. मी या ठिकाणी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि एक पनीरचं पॉकेट घेतलेलं आहे, जे की बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं, आणि 7-8 काजू घेतलेले आहेत, 2 टमाटर, थोडंसं आलं साल काढून घेतलेलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण सर्वप्रथम कांदा कट करून घेऊया. आपल्याला कांदा जो आहे तो उभा एकदम पातळ असा कट करून घ्यायचा आहे, जसं की आपण प्रत्येक भाजीच्या वेळेस ग्रेव्हीला बनवतो त्या पद्धतीने. कांदा कट ज्या पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपण आता टमाटरही कट करून घेऊया. टमाटरही आपल्याला उभा एकदम पातळ असं कट करून घ्यायचं आहे, कारण हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. कांदा टमाटर व्यवस्थित असं कट झाल्याच्यानंतर आता आपण पनीर जे आहे ते फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी या ठिकाणी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये आपण पनीर टाकून घेणार आहोत. पनीर फ्राय करून घेताना तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तेल जर थोडंसंही कच्चं असेल तर पनीर चिटकलं जातं. त्यामुळे अगोदर सुरुवातीला तेल असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर जे आहे ते आपल्याला जास्तही असे डाग येईपर्यंत परतून घ्यायचं नाही, हलकंसं आपल्याला 2-3 मिनिट फक्त पनीर जे आहे ते परतून घ्यायचं आहे. थोडंसं पनीर परतलं की आपण ते पनीर लगेच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. जास्त वेळ आपल्याला आणि मीडियम गॅसवरच आपल्याला पनीर परतून घ्यायचं आहे. साधारणतः 2-3 मिनिट झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पनीर जे आहे ते छान असं परतलेलं आहे. आता आपण ते पनीर काढून घेऊया. जास्त वेळ पनीर आपल्याला ठेवायचं नाही. आता पनीर काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला पनीर जे आहे ते कोमट पाण्यामध्ये ठेवायचं आहे. मी या ठिकाणी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पनीर ठेवून घ्यायचं आहे, कारण पनीर जे आहे ते नरम राहतं भाजीमध्ये, त्यामुळे अगदी रबरासारखं असं पनीर तयार होत नाही. त्यामुळे पाव चमचा मीठ टाकून आपल्याला थोडा वेळ हे पनीर कोमट पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपण साहित्य भाजून घेऊया. त्यासाठी त्याच कढईमध्ये मी या ठिकाणी कट करून घेतलेले कांदे टाकून घेतलेले आहेत. कांदा टाकून झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. मीडियम गॅसवरच आपण हा कांदा परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही. कांद्याला हलकासा सोनेरी रंग यायला लागला की लगेच आपण त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. त्यामुळे कांदा जो आहे तो सुरुवातीला आपल्याला छान असा परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित असा परतला की लगेच त्यामध्ये आपण कट करून घेतलेलं टमाटर टाकून घेऊया. टमाटरही आपल्याला व्यवस्थित असं कांद्याप्रमाणेच परतून घ्यायचं आहे. जास्त वेळही आपल्याला परतून घ्यायचं नाही आणि गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला कांदा आणि टमाटर छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दोन्ही साहित्य व्यवस्थित असे परतलेले आहेत. हे दोन्ही साहित्य व्यवस्थित असे परतले की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी आलं जे आहे ते कट करून टाकलेलं आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या टाकून घेतलेले आहेत. आपल्याला अद्रक लसूण यामध्येच वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे यामध्येच भाजून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे खडे मसाले मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला आणखीन 2-3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. साहित्य छान असं परतल्यामुळेच भाजीची चव जी आहे ती खूप छान अशी तयार होते, त्यामुळे व्यवस्थित असं साहित्य परतून घेऊया.
आता आपण त्यामध्ये काजू टाकून घेऊया. काजूही आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. काजू जे आहेत ते सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला शेवटला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे काजू जे आहेत ते जास्त असे परतले जाणार नाहीत. आपल्याला हलकेसे काजू परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य छान असं परतत आलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिट ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कांदा टमाटर जे आहे ते सॉफ्ट होतं, त्यामुळेच आपल्याला 2-3 मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि वरतून या ठिकाणी मी पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. 1 चमच मी या ठिकाणी घरगुती लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला तिखट ही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य या ठिकाणी भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी थोडंसं पाणी टाकून मी या ठिकाणी एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडंही आपल्याला ओबडधोबड ठेवायचं नाही, एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. त्याच कढईमध्ये मी या ठिकाणी आता 2 पळी तेल टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकून घेऊ शकता. तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम झालं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे व्यवस्थित असे तडतडू द्यायचे आहेत. जिरे थोडेसे फुलले की लगेच आपण त्यामध्ये 2 तमालपत्र टाकून घेऊया. एक मोठी वेलायची आणि 2 हिरवी वेलची, थोडीशी लवंग, थोडीशी मिरे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि म्हणजेच थोडेसे खडे मसाले मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता हे छान असे परतले की लगेच आपण त्यामध्ये जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घेऊया. आता हे वाटण टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम जे आहे ते फास्ट करायचे आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिट आपल्याला हे वाटण परतायचं आहे. 2 मिनिट झाल्याच्यानंतर लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आणि भाजीला रंग छान येण्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा बेडगी मिरची वापरलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं 2-3 मिनिट आणखीन परतून घेऊया. हे वाटण जे आहे ते आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. 1 चम्मच धनेजिरे पावडर आपण आता त्यामध्ये टाकून घेऊया, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि 1 चम्मच या ठिकाणी मी पनीर मसाला वापरलेला आहे. आता हे मसाले टाकल्याच्या नंतर आणखीन आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे हे वाटण. वाटण छान परतल्याच्या नंतरच भाजी चव खूप छान लागते, त्यामुळे वाटण जे आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अगदी हॉटेलसारखी भाजी तयार होते जर वाटण व्यवस्थित परतलं तर. वाटण छान असं परतून झालेलं आहे बऱ्यापैकी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता आपण त्यामध्ये या ठिकाणी दही टाकून घेऊया. मी या ठिकाणी 1 वाटी घरगुती दही वापरलेलं आहे. दही जास्त आंबटी असू नये, मी ताजं दही या ठिकाणी वापरलेलं आहे. दही टाकल्याच्या नंतर आपल्याला आणखीन हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे छान असं. जर तुम्ही अशा पद्धतीची पनीरची भाजी एक वेळेस ट्राय केली तर तुम्ही कधीच हॉटेलची पनीरची भाजी खाणार नाहीत. एकदम हॉटेलसारखी चव ह्या भाजीला येते. घरच्या घरी पनीरची भाजी आपली हॉटेलसारखी तयार होते. आता आपलं वाटण जे आहे ते छान असं परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या ठिकाणी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी या ठिकाणी या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी आपल्याला वापरायचं आहे, जास्तही पाणी आपल्याला वापरायचं नाही, कारण आपण घट्टसर पनीरची भाजी बनवतोय, त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं गरम पाणी वापरलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला झाकण ठेवून आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 5 मिनिट झाकण ठेवल्याच्या नंतर एकदम छान अशी आपली ग्रेव्ही, तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि छान अशी तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये जे पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. पनीर टाकते वेळेस आपल्याला आपण ज्या कोमट पाण्यामध्ये पनीर भिजत ठेवलं होतं त्या पाण्यासहित आपल्याला ते पनीर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी बाजूला टाकून द्यायचं नाही, तेही पाणी आपल्याला भाजीमध्ये या ठिकाणी वापरायचं आहे. या ठिकाणी मी थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून वरतून आणखीन 1 चमचा मीठ वापरलेला आहे. पनीर टाकल्याच्या नंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती फक्त 2-3 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता 2-3 मिनिटांमध्ये भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण आणखीन 1-2 मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला ही पनीरची भाजी शिजवून घ्यायची आहे, घट्टसर थोडंसं होईपर्यंत. आता आपण त्यावरती थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम परफेक्ट अशी आपली हॉटेलसारखी पनीरची भाजी घरच्या घरी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.